Hi hello, welcome back to our channel. मी प्रतिभा आणि स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं Pratibha's Daily Lifeमध्ये. तर भरपूर दिवस झाले माझं प्लॅनिंग चाललेलं, आषाढ तळायचं आहे, आषाढ तळायचं आहे, बट काय मला काही वेळ भेटला नाही आणि ते माझ्याच्यानं झालं पण नाही, ते तसंच मागं राहिलं. तर मी म्हटलं बापरे, आता आषाढ संपत आला आहे, थोडे दिवस राहिलेत, तर चला आपण पण तळून घेऊया, नाहीतर आषाढ संपून जायचा आणि मग काय उपयोग ना. तर त्यामुळेच मी म्हटलं कापण्या बनवायच्या होत्या, बट कापण्या काही आवडत नाही एवढ्या कोणाला, तर म्हटलं नाही तिखट पुऱ्या बनवूया. तर इथे पुऱ्या बनवण्यासाठी आपण घेतलेला आहे कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची, ओवा, जिरं आणि पांढरे तीळ, त्यासोबतच मीठ, हळद, थोडंसं लाल तिखट हे सुद्धा आपण त्यामध्ये ॲड करणार आहोत. तर स्टार्टिंगला आपल्याला काय करायचं आहे, एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हिरवी मिरची आणि लसणाच्या पाकळ्या हे ॲड करून त्याची पेस्ट तयार करून घ्यायची आहे. आणि तिखट पुऱ्या बनवण्यासाठी मेन म्हणजे आपल्याला इथे घ्यायचं आहे एक वाटी गव्हाचं पीठ, अर्धी वाटी ज्वारी पीठ आणि पाऊण वाटी बेसन पीठ. जर तुम्हाला जास्त पुऱ्या बनवायच्या असतील तर तुम्ही मी सांगितल्या मा सांगितलेल्या मापानुसारच त्याच्यामध्ये अजून जास्त ॲड करू शकता, पीठ वाढवू शकता. आता या पिठामध्ये आपण बारीक केलेली पेस्ट टाकून घेऊया. तुम्हाला जसं तिखट हवं असेल तसं तुम्ही मिरची वगैरे तुमच्या तिखट कसं पाहिजे त्या हिशोबानं ॲड करा. तर यामध्ये आपण जिरं ॲड करूया, पांढरे तीळ ॲड करूया आणि थोडासा ओवा आपल्याला हातावरती असा रगडून यामध्ये टाकायचा आहे. कोथिंबीर पण खूप सारी घेतली आहे मी, छान अशी कोथिंबीर घ्यायची आहे कट करून बारीक. यामध्ये मीठ ॲड करायचं आहे, मीठ, थोडीशी हळद, थोडंसं लाल तिखट आणि ओवा हे सगळं आपल्याला यामध्ये ॲड करायचं आहे. आणि हे मिश्रण आपल्याला व्यवस्थित असं हाताने मिक्स करायचं आहे, जेणेकरून मीठ टाक मीठ आणि यामध्ये आपण टाकलेली पेस्ट वगैरे मिरची ल लसूणची सगळं काही व्यवस्थित मिक्स होईल आणि आपल्याला छान अशी चव येईल आपल्या तिखट पुऱ्यांना. त्यामुळे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे हे आणि त्यानंतरनं छान असं मळून घ्यायचं आहे. आणि मळताना आपल्याला काय करायचं आहे की एकदम असं नाही का पातळ वगैरे लूज नाही मळायचं आहे पीठ, ते घट्ट असं मळून घ्यायचं आहे आपल्याला, छान असा गोळा बनवायचा आहे त्याचा. आणि जसं तुम्हाला लागेल तसं तुम्ही पॅ पाणी ॲड करा, एकदाच सगळं पाणी ओतून नाही द्यायचं यामध्ये. जसं तुम्हाला गरज वाटेल पाण्याची तसं तुम्ही थोडं थोडं पाणी यामध्ये ॲड करायचं आहे.
आणि व्यवस्थित असं सगळं मिक्स करायचं आहे, नाहीतर आपण जे टाकलं आहे ते एका साईडला राहायचं आणि पीठ एका साईडला, म्हणजे नाही का अगोदर जर व्यवस्थित मिक्स केलं तर मग ते प्रॉपर पाणी वगैरे टाकून छान असं पीठ मळलं जातं. त्यामुळे इथे असं व्यवस्थित करून घ्यायचं आहे. आणि आपण डायरेक्टली टाकलेली मिरचीची पेस्ट वगैरे तर ते एका जागेवर टाकलेली, तर हे सगळं व्यवस्थित असं मिक्स केल्यामुळे मिरचीची पेस्ट वगैरे सगळं काही पिठामध्ये छान असं मिक्स होतं. आणि असं दाखवल्याप्रमाणे तुम्हाला घट्ट असा हे बघा मी जसं पिठाचा गोळा बनवला आहे त्या पद्धतीने तुम्हाला छान असा गोळा बनवून घ्यायचा आहे आणि एकदम एकजीव करून घ्यायचं आहे बघा पीठ, म्हणजे असं खूपच जास्त पण घट्ट नाही पाहिजे आणि जास्त पण लूज नाही पाहिजे, मीडियममध्ये छान असं पीठ मळून घेतलेलं आहे. तर आता मस्त छान गॅस ऑन करायचा आहे, त्यावरती कढई ठेवली आहे आणि तेल गरम करायला ठेवून देते. तोपर्यंत मग इकडे पिठाचे गोळे बनवता येतील, तोपर्यंत तेल गरम होईल आपलं. तर इथे तेल गरम करायला ठेवते. थोडंसं तेल कमी पडलेलं त्यामुळे एक्स्ट्रा त्यामध्ये वाढवते मी, कारण की एवढ्या थोड्या तेलामध्ये आपल्या पुऱ्या तळून नाही निघणार आणि त्यामध्ये दोन दोनच निघतील मॅक्झिमम. सो त्यामुळे मी अजून थोडंसं तेल ॲड केलं आहे त्यामध्ये. तर चला आता आपलं तेल गरम होईल तोपर्यंत आपण बाकीचे गोळे वगैरे करून लाटून घेऊयात पुऱ्या. चला तर आपण तेल गरम झालेलं आहे का ते व्यवस्थित चेक करून घेऊ. त्यासाठी आपण मी एक छोटासा पिठाचा गोळा टाकते त्यामध्ये. तर तेल गरम झालेलं आहे आणि माझे गोळे बनून झालेले नाही आहेत, तर मी गॅसची फ्लेम एकदम एकदम अशी लो करते आणि गोळे बनवून पटकन पुऱ्या लाटून घेते. तर काय करायचं आहे माहिती आहे का, पुऱ्या लाटताना मी पिठाचा वापर नाही केला आहे, मी फक्त आहे ना थोड्याशा तेलामध्ये म्हणजे गोळा एकदम जस्ट थोडासा थोडासा तेल लावायचं गोळ्याला. आपण जो गोळा केला आहे पिठाचा त्या गोळ्यांना थोडंसं तेल लावून घ्यायचं. करताना पण थोडंसं हाताला लावलं की हाताला पण पीठ अजिबात चिकटत नाही बघा. तर अशा पद्धतीने गोळे करून घ्यायचे जसं तुम्हाला हवं असेल तसं. जर तुम्हाला नाही का अशा मऊ मऊ लुसलुशीत जर पुऱ्या हव्या असतील तर तुम्ही थोडासा गोळा मोठा ठेवा बघा. आणि जर तुम्हाला कुरकुरीत हव्या असतील ना तर तुम्ही काय करायचे, थोडासा गोळा जर छोटा केला तरी it's okay, म्हणजे तरच तुमच्या कुरकुरीत पुऱ्या होतील. त्यामुळे ह्या दोन ट्रिक्स तुम्ही यूज करा तुम्हाला कशा पुऱ्या हव्या आहेत त्यासाठी. जर कुरकुरीत हव्या असतील तर थोडंसं छोटा घ्या गोळा आणि जर मऊ लुसलुशीत हव्या असतील तर थोडासा मोठा घ्या. आणि लाटताना पण जर आपण एकदमच पातळ पुरी लाटली तर मग कडक होते ती, कुरकुरीत होते. आणि जर थोडीशी व्यवस्थित लाटली तर मग एकदम छान अशी मऊ होते. तर मला ना मऊपेक्षा जास्त कुरकुरीत पुऱ्या आवडतात, त्यामुळे मी कुरकुरीतच बनवणार आहे आणि त्यामुळे मी छोटे छोटेच गोळे करून घेतलेत बघा.
तर आता मी छान अशा लाटून पण घेतल्या थोड्याशा पुऱ्या. तर आपण या तळून घेऊया अगोदर आणि नंतर मी बाकीच्या राहिलेल्या पण मग बनवून घेईल. तर चला या अगोदर बनवून घेऊ, कारण की तेल आपलं मस्त छान गरम झालेलं आहे मगाशीच. आणि हे बघा अशा पुऱ्या सोडून द्यायच्या तेलामध्ये आणि थोडं थोडा वेळ म्हणजे नाही का टाकल्यानंतर लगेच त्याला पलटायचं नाही आहे, थोडा वेळ वेट करायचा आणि त्यानंतरनं एक एक करून सगळ्या पुऱ्या पलटवून घ्यायच्यात आपल्याला व्यवस्थित. तर यामध्ये बघा मॅक्झिमम चारच पुऱ्या बसतायत, नाही मी पाच सोडल्यात, पाच पुऱ्या बसत आहेत बघा कढईमध्ये. जर तुमची कढई मोठी असेल तर त्यामध्ये जास्त पण पुऱ्या बसतील, माझी मीडियम साईजची आहे त्यामुळे पाच पुऱ्या. हे बघा कशी टम्म फुगली आहे पुरी. मी तेच बोलले ना तुम्हाला की जसं आपण पुरी लाटू तशी ती होते, म्हणजे नाही का आपल्याला कडक हवी असेल तर आपण जर जास्त पातळ केली तर पुरी फुगणार नाही. थोडीशी व्यवस्थित लाटली, काठ वगैरे व्यवस्थित लाटायची बघा, जास्त मध्ये नाही लाटायचं, साईडनं वगैरे व्यवस्थित सगळीकडनं पुरी लाटून घ्यायची, म्हणजे टम्म फु फुगते बघा पुरी. आणि जास्त लो हाय हाय लो फ्लेमवरती तुम्हाला तळून घ्यायच्यात पुऱ्या. तर हे बघा मस्त छान कुरकुरीत अशा तिखट पुऱ्या आपल्या रेडी आहेत. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर तुम्ही नक्की ट्राय करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.